देशव्यापी आंदोलनाला पाठिंबा देऊन राज्यस्तरावरील आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी किंवा सरकारशी लढण्यासाठी आपण ह्या ऐतिहासिक स्थळावर आझाद मैदान येथे सर्व उपस्थित आहोत. आणि आज सर्वीकडेच आपण पाहतो तर कर्मचाऱ्यांचा आक्रोश आपल्याला दिसून येतोय. आज कोणतंही असं क्षेत्र नाही तर कर्मचारी हा संतुष्ट आहे असं कोणतंही क्षेत्र नाही. खास करून आपण सर्व महिला इथे बसलेला आहात, अत्यंत पवित्र अशा क्षेत्रामध्ये तुमचं कार्य चालू आहे. आरोग्यविषयक कार्य अत्यंत पवित्र असं क्षेत्र आहे, सेवेचं असं हे क्षेत्र आहे. परंतु दुःखाची गोष्ट अशी की तुमची व्यथा आणि आमची व्यथा सारखीच आहे. तुम्ही जो पेशंट तुमच्याकडे येतो त्याच्यावर आपल्या घरच्या कुटुंबासारखं, आपल्या मुलाबाळासारखं प्रेम करता, त्याची काळजी घेता. डॉक्टराचं काम रोगाचं निदान झाल्यानंतर संपतं आणि तुमचं काम नंतर सुरू होतं. ते त्यांच्या काळजाचा ठाव घेतं. तुम्ही त्यांचे नातेवाईक असो किंवा रुग्ण स्वतः आणि त्यांचे सगळेच नातेवाईक यांना मानसिक आधार देण्याचं फार मोठं काम नर्सेस भगिनी ज्या आहेत त्यांच्यामार्फत केलं जातं. आणि आमची व्यथा तुमच्याशी कशीच मिळती जुळती आहे. शाळा म्हटलं की पालक येतात, मुख्याध्यापक येतात, शिक्षक येतात, शिक्षकेतर कर्मचारी येतात, संस्थाचालक येतात. संस्थाचालक शाळा सुरू करतात, त्यानंतर काम सुरू होतं. शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, शिक्षकेतर कर्मचारी. परंतु शिक्षकेतर कर्मचारी या सर्व शिक्षण व्यवस्थेतील अत्यंत उपेक्षित असा हा घटक आहे. त्यांच्याकडे कोणाचं अजिबात लक्ष नसतं. शाळा चालायची तर हे जे दोन गाड्याचं हे जे चक्र आहे, दोन्ही चाकं व्यवस्थित चालली पाहिजेत. शिक्षक ज्ञानदानाचं काम करतं आणि शिक्षकेतर कर्मचारी त्यांना सपोर्टेड प्रशासकीय कामं असतील किंवा इतर सगळी जी कामं असतील, हे अत्यंत महत्त्वाची कामं हे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडे असतात. आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये खास करून जे चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत यांच्याबद्दल एक वेगळा लळा, वेगळा जिव्हाळा त्या बालकांचा असतो. आम्ही पण त्या मुलांवर आमच्या मुलाबाळाप्रमाणे प्रेम करतो. ते आम्हाला काका म्हणतात, मामा म्हणतात, दादा म्हणतात, सर म्हणतात.
म्हणजे आपले शिक्षक सोडले तर शिक्षकांच्याच पुढे जाऊन त्यांच्या ज्या मनातलं हितगुज असतं, जसं मी तुम्हाला म्हणलं, डॉक्टराला निदान झालं की त्याचं काम थांबतं आणि नंतर तुमचं सुरू होतं त्याच्या मनाचा ठाव घेण्याचं. इथे एखादा विद्यार्थी पडला, विद्यार्थ्याला काही प्रॉब्लेम आहे, विद्यार्थ्याच्या मनातली काही गोष्ट सांगायची आहे, तर तो शिक्षकांकडे उघड नाही होत. बऱ्याचदा तो शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडे, त्या दादाकडे, काकाकडे, मामाकडे व्यक्त होतो. आपण सर्व शिक्षण घेऊन पुढे आलेलो आहेत. आपण सगळे आपापल्या शाळा आठवा. सांगायचं दुःखाचा मुद्दा असा, दुःखाची बाब अशी की सरकारने शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमधला चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यां हा जो शिपाई म्हणजे ज्याला सेवक वर्ग म्हणतो याची भरतीच बंद करून टाकली आहे. म्हणजे भरायचंच नाही. यानंतर सेवक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरणार, शिपाई कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरणार आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरल्यानंतर त्याच्यावर कोणाचंही नियंत्रण नसणार, शासनाचं नियंत्रण नसणार. बदलापूर सारख्या ज्या केसेस घडतात, कॉन्ट्रॅक्टमधून जे शिपाई वर्ग किंवा जे इतर कर्मचारी नेमले जातात त्याला कोण कुठे पकडणार, काय त्यांनी केलं तर. आणि अशा अनेक घटना आजही घडतात, ज्या मीडियाच्या समोर येतात त्या आपल्यापर्यंत येतात, बाकी अनेक घटना अशा समोर येतच नाहीत. शासनाने नॉन टीचिंग कर्मचारी, त्याच्यामध्ये लिपिक वर्ग आला, सेवक वर्ग आला म्हणजे शिपाई वर्ग आला, ग्रंथपाल आला, प्रयोगशाळा सहाय्यक आला, यांची भरती पूर्णपणे बंद केली होती. त्यात शिपाईचं तर कॉन्ट्रॅक्टमध्येच भरणार हे तर ठरलेलंच आहे शासनाचं, परंतु बाकी जो लिपिक वर्ग आहे, प्रयोगशाळा सहाय्यक आहे, ग्रंथपाल आहे, अनेक वर्षाच्या संघर्षानंतर या नॉन टीचिंगची भरती चालू व्हावी, याच्यावरची बंदी उठवावी, यासाठी शिक्षकेतर कर्मचारी महामंडळ आणि सर्व शिक्षक संघटना कोर्टापर्यंत गेल्या, लढा दिला आणि ही बंदी उठवली. परंतु शासनाने माननीय शिक्षण संचालक यांनी 28 मे 2025ला एक परिपत्रक काढलं आणि त्याच्यामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीला स्थगिती आली आणि ही स्थगिती उठली पाहिजे. शाळेमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जर भरती झाली नाही तर विद्यार्थ्यांचं काय होणार, शाळा चालणार कशा? सगळ्याच अनुदानित आणि खास करून मराठी माध्यमाच्या आणि ज्या सगळ्या शाळा आहेत अनुदानित त्यांच्या पुढे हा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. हा आमच्या न्यायाची मागणी, आमची विनंती आहे की आपण आमची ही मागणी पुढे घ्यावं आणि इतरही अनेक काही मागण्या आहेत, ह्या मागण्याही आम्ही आमच्या मार्फत सोडू इच्छितो. आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करून मी इथे थांबतो. धन्यवाद.